हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवणार आहेत बटाट्याचे भजे. तर आलू भजे म्हणतात कोणी, बटाट्याचे भजे म्हणतात कोणी. तर चला आज मी ब धुवून घेतलेले आहे स्वच्छ बटाटे, त्याला मी साल काढून घेतलेले आहे स्वच्छ. आता मी धुवून घेतल्याच्या नंतर त्याला मी छानपैकी त्याच्या गोल चकल्या करून घेतलेल्या आहे. तुम्ही लांब किंवा गोल साईडनं करू शकता. तर मी ह्या लांब केलेल्या आहे म्हणून खूप मोठी चकली आलेली आहे. तर चला मी इथं बाउल घेतलेला आहे, यामध्ये मी तीन चम्मच बेसन पीठ टाकून घेत आहे. चना डाळीचं बेसन पीठ आहे हे ओरिजिनल, मी घरी दळून आणत असते, हे पीठ आहे आपल्याकडे. तर चला आता मी ना ह्यामध्ये खायचा सोडा आपलं मीठ टाकून घेते पहिले, मग नंतर मी याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर खायचा सोडा टाकते. आणि तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही ओवा टाकू शकतात, पण ओवा एवढा छान लागत नाही म्हणून मी यामध्ये ओवा टाकलेला नाही आहे. तर याला आता आपण ना छानपैकी याच्या गाठी पूर्ण जाईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं छान मी त्याला फेटून घेतलेलं आहे. आणि तुम्ही त्याला थोडा वेळ जास्त फेटायचं म्हणजे त्याला बलून्स छान येतात. आणि आपले जे <clears throat> आपण तळायला घेतलेलं आहे ना ते छानपैकी ना तळून निघतं आणि फुलतं पण. तर चला आता मी ना हे बटाटे घेतलेले आहे एका प्लेटामध्ये. तर हे बटाटे आता आपल्याला छानपैकी ना ह्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छानपैकी हा भिजला ना, इकडं तेल मी कढईत तापायला ठेवलेलं होतं, तर आपलं तेल तापून गेलेलं आहे. तर चला आता हे सोडून घेणार आहे आपण पूर्ण कढईमध्ये. तर बघू शकता तुम्ही अशा प्रमाणात मी छानपैकी तळून घेत आहे. आणि जास्त पतलं पण नाही करायचं कारण आपल्या याला मग ते लागत नाही. आणि मुलांचा नाश्ता चार पाच वाजेचा नाश्ता खूप छान आहे हा. तर तुम्ही गेस्ट आल्यावरती पण करू शकतात हे नाश्ता, कारण खुश होण्यासारखा नाश्ता आहे हा. कुरकुरीत आणि खूप छान वास येतोय, कुरकुरीत झालेले आहेत आपले बटाटा भजे. तर बघू शकता तुम्ही एवढे छान बटाटा भजे झालेले आहेत आपले. आणि मी एक घाणा पहिले काढून घेतलेला आहे, हा दुसरा घाणा आहे आपला. तर तुम्ही बघू शकता हे पण किती छान आहेत, कुरकुरीत आणि क्रंची झालेले आहेत. हे पहिला घाणा आहे आणि हा दुसरा घाणा टाकलेला आहे मी आता यामध्ये. तर बघू शकता तुम्ही एवढे छान प्रकारे कुरकुरीत असा नाश्ता तयार आहे. बाहेरचा आणण्यापेक्षा घरी फास्टपैकी आपण दहा मिनिटात हा नाश्ता बनवू शकतो असा नाश्ता आहे. आणि मिरचीची खूप भीती वाटत होती मला अंगावर यायची. मिरची मी हाताने ना दोन्ही बोटाच्या मध्ये घेऊन ना तोडलेली आहे थोडीशी मिरची, कडू पण लागत नाही आणि टेस्ट पण खूप छान असते मिरचीला. तर तुम्ही बघू शकतात आमचे बटाटा भजे तयार आहे. तर तर तुम्हीही नक्की करून बघा, कमेंट करून सांगा मला कसे झालेले आहे ही रेसिपी. तर खूप छान होती ही आणि कुरकुरीत होती. आम्ही नाश्त्यासाठी खूप छान असं बनवते. चला.